आपण पाहता जनशक्ती न्यूज एटीन, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. स्वर्गीय रामचंद्र घाटगे यांच्या स्मृतिदिनी शैक्षणिक साहित्य, वृक्षरोपे भेट देऊन घाटगे कुटुंबियांनी समाजाला नवा आदर्श दिला. सौ अपूर्वा चौगुले यांचे प्रतिपादन. स्वर्गीय रामचंद्र हरी घाटगे हे जुन्या पिढीतील यरनाळ गावचे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व होते. आयुष्यभर गावचा न्यायनिवाड्यासह आध्यात्मिक परंपरा जपणारे एक अवलिया. एकत्र कुटुंब, शंभराहून अधिक लोक एका छत्राखाली एक दिलाने राहणारे घाटगे कुटुंबीय आणि रामतात्या कुटुंब प्रमुख. दुष्काळ पडल्यावर आपल्या हौदातील पाणी मुक्त हस्ते गावाला देणारे व्यक्तिमत्व. त्यांच्यानंतर ही परंपरा एकत्र कुटुंब पद्धती वारसा चालवणारे सुरेश घाटगे. अर्जुनी शाळेचे तंत्रस्नेही, पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांच्या मार्गदर्शनातून तात्यांचा दुसरा स्मृतिदिन नातेवाईकांनी हार तुरे न आणता वही, पेन, शैक्षणिक साहित्य आणल्यास ते गरजू मुलांना वाटून एक शैक्षणिक कार्य करू. आणि नामदेव चौगुले आणि अपूर्वा चौगुले यांनी स्वतः वृक्षरोपे भेट देण्याचं ठरवलं आणि योग्य अंमलबजावणी केली. नातेवाईक आणि मित्र परिवार यांनी यास प्रतिसाद दिला. आजचा दिवस खूप चांगला आहे, कारण शैक्षणिक कार्यासह झाडे लावा झाडे जगवा या संदेशाची समाजाने प्रेरणा घेऊन भविष्यात अंमलबजावणी करावी, असे प्रतिपादन त्यांनी केलं. या प्रसंगी घाटगे परिवाराचे मार्गदर्शक, पर्यावरण प्रेमी शिक्षक नामदेव चौगुले, विद्या मंदिर शाळेच्या इंग्रजी विषय शिक्षिका अपूर्वा चौगुले, नगरसेविका अनिता पठाडे, दिलीप पठाडे, धोंडीराम देसाई, दिनकर लाटकर, संग्रामसिंह निंबाळकर यांनी मनोगतातून आपले विचार मांडले. कमाल मोहिते, अनिता निकम, सुनीता निकम, वंदना रावण, सिंधुताई पालकर, शीतल भोसले, शुभांगी मोरे, प्रियांका ससे, सविता मांगोरे, सुमन जाधव, अक्काताई रावण, मालुताई पवार, सुरेखा डोंगरे, सहभागाताई घाटगे, सुवर्णा घाटगे, कल्पना घाटगे, मीरा घाटगे, रोहिणी घाटगे, पूनम घाटगे, श्वेता घाटगे, श्रेया घाटगे, काजल घाटगे, अस्मिता घाटगे, अंजना घाटगे, सुचिता घाटगे, शारदा घाटगे, अलका घाटगे, संभाजी घाटगे, बाळासो घाटगे, सुरेश अण्णा घाटगे, विठ्ठल घाटगे, नामदेव घाटगे, आनंदा घाटगे, पांडुरंग डाफळे, श्रीकांत डाफळे, महादेव घाटगे, प्रकाश तारळे, विश्वनाथ तारळे, रमेश भुईटे, अनिल खावरे, अविनाश बाबर, बचने बंधू, रावण बंधू, मोरे परिवार, दादू पोवार, पांडुरंग पोवार उपस्थित होते. आभार आशिष घाटगे यांनी मानले.
आपल्या यरनाळ गावातील घाटगे घराणं हे अतिशय प्रसिद्ध चांगल्या गोष्टीसाठी. गावामध्ये आध्यात्मिक कार्यक्रम जे व्हायचे पूर्वी आणि विठ्ठल मंदिरातील सगळ्या जे मोठमोठे महाराज लोक पारायण करायला, अध्यात्माचं ज्ञान प्रवचन द्यायला यायचे, त्या सगळ्यांची सेवा घाटगे घराण्यातील सर्व परिवारांनी अतिशय आदराने केलेला आहे. आणि यरनाळ गावाला अध्यात्माचा वारसा देण्याचं काम मला वाटतंय घाटगे परिवारांनी मोठ्या प्रमाणामध्ये केलंय आणि त्याबद्दल जे ज्ञान दिलेलं आहे त्या लोकांनी, ते ज्ञान देण्यासाठी पहिल्यांदा पोट भरलं पाहिजे आणि त्यांची सेवा केली पाहिजे. तर अशा मोठमोठ्या लोकांची सेवा या घाटगे घराण्याने केलेली आहे आणि गावाला अध्यात्माचा वारसा या घाटगे घराण्यांनीच दिलेला आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. त्याचबरोबर या घराण्याचा एक मोठा आदर्श घेण्यासाठी संपूर्ण मोठं कुटुंब असून सुद्धा या कुटुंबाने गावाला एक आदर्श दिलेला आहे की एकत्र भाऊ बहीण, चार भाऊ हे कुटुंबात एकत्र राहून गावाला एक आदर्श उदाहरण देऊन एकत्र कुटुंब पद्धती ही सुरक्षित कुटुंब पद्धती आहे हे स्वतःच्या वर्तनाने सिद्ध केलं आहे. आणि राम तात्यांचा मला वाटतंय आमच्या सं-, संपूर्ण कुटुंबाला, नातेवाईकांना आशीर्वाद असेल आणि तो आशीर्वाद आपल्या सर्वांना मिळू दे असं मी या निमित्तानं बोलते. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. धन्यवाद.
रामचंद्र घाटगे यांचा दुसरा स्मृतिदिन आणि या स्मृतिदिनी आपण वेळोवेळी वेगवेगळ्या कार्यक्रमांना ज्यावेळी जातो त्यावेळी हार आणि फुले आणि गुच्छ या गोष्टींच्यावरती आपण बरेच पैसे खर्च करतोय, पण हे सगळे खर्च करून सुद्धा संध्याकाळी आपण त्याचा कचरा करतोय. तर या गोष्टींना फाटा देऊन यावेळी घाटगे कुटुंबियांनी रामचंद्र घाटगे यांच्या संपूर्ण परिवारातील सर्वच सदस्यांनी एक अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम इथं राबवलेला आहे की त्यांच्या स्मृतिदिनी सर्व शाळेतील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य म्हणजे वह्या आणि पेन हे आपण द्यावेत आणि त्यांच्या स्मृती सदैव जाग्या राहाव्यात. आणि त्याचप्रमाणे घाटगे कुटुंबियांनी याच्या पुढचा एक पर्यावरणपूरक उपक्रम म्हणजे झाडे लावा आणि झाडे जगवा. कारण आम्ही फक्त अशा प्रकारच्या घोषणा देत राहतोय, पण खऱ्या अर्थानं आज एक शैक्षणिक आणि पर्यावरणपूरक अशा प्रकारचा स्मृती दिन साजरा करणारं या पंचक्रोशीमधलं हे घाटग्यांचं एकमेव कुटुंब आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि यानंतरच्या काळामध्ये ज्याप्रमाणे घाटगे कुटुंबियांनी यावेळी शैक्षणिक आणि पर्यावरणपूरक हा जो उपक्रम केलेला आहे, अशा प्रकारचा उपक्रम समाजामधील इतर लोकांनी जर राबवला तर निश्चितपणानं यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं परिवर्तन होईल आणि गरजू विद्यार्थी त्यांना शैक्षणिक साहित्य मिळेल आणि त्याचप्रमाणे पर्यावरणामध्ये झाडे लावा झाडे जगवा असं फक्त न म्हणता खऱ्या अर्थाने त्याची अंमलबजावणी होईल. तर सर्वच उपस्थित मान्यवरांचं मी स्वागतही करतोय आणि त्यांच्या कुटुंबाला धन्यवाद देतो. धन्यवाद.
घाटगे घराण्याचे आधारस्तंभ आणि आमचे स्मृतिस्थान आदरणीय रामचंद्र हरी घाटगे तात्या यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त तात्यांच्या पूर्ण मुली, पुतण्या आणि नातव नातवंडे यांनी एक उत्कृष्ट असा एक उपक्रम राबवला आहे की होणाऱ्या हार तुर्याचा नाश होणाऱ्या अपव्यय टाळ न अपव्यय टाळून एक शैक्षणिक साहित्य दान क- उप- गरजू मुलांना देण्यासाठी आणि एक निसर्गाची जाणीव ठेवण्यासाठी आपण एक झाड, वृक्ष असू दे किंवा लहान झाडे आपण त्या आलेल्या पाहुण्यांना देत आहोत. आणि आदरणीय चौगुले सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे निसर्गाचं संवर्धन करण्याचा एक उपक्रम इथे राबवलेला आहे. आणि आदरणीय तात्यांना जसं अंबाबाईचा आशीर्वाद होता आणि यर्नागावकर यांचं प्रेम होतं, तसंच आमच्या सर्व कुटुंबावर इथून पुढे राहू दे ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्यांच्या दुसऱ्या स्मृतिदिनी त्यांना अभिवादन पहिल्यांदा करते मी. आणि आज हे माझं एक दुसरं माहेरघरच आहे की जिथं मी प्रत्येक सुट्टीला यायची आणि राहायची. त्यामुळं मला इथलं प्र तात्यांचं हे जे काम आहे ते सगळं म्हणजे कंप्लीट माहिती आहे की सगळे आम्ही जरी एकत्र राहत असलो तरी कोण कुणाचं आहे काय, कोण मावशी सख्खी चुलत असं काही जाणवायचं नाही की घरी आलो तर आम्हाला. तर ते एक मोठं वैशिष्ट्य आहे तात्यांचं की सगळ्यांना त्यांनी एकत्र केलं. आणि कुठेही गेले तरी त्यांनी तंटा वगैरे असेल तर त्यांना बोलवायचे. त्यावेळेला त्यांनी प्रत्येक ठिकाणी ते घर जुळवायचा प्रयत्न केले, कधी तोडायचा प्रयत्न केला नाही की कसं होऊन जेणेकरून ते घर एकत्र राहील असं. आणि हे याचं मोठं वैशिष्ट्य म्हणजे की घरात आपल्या स्वतःच्या घरात त्यांनी सगळ्यांना एकत्र बांधून ठेवलं आणि मग ते त्यांना दुसऱ्यांना उपदेश देत होते. म्हणजे स्वतः केलं पहिल्यांदा आणि मग दुसऱ्यांना सांगत होते. तर एवढं मोठं कार्य त्यांनी आपल्या जीवनात सगळ्यांना सांगून गेलेत की कंप्लीट आपण एकमेकांना स्वतः एकत्र राहायचं. तर त्यांना परत एकदा अभिवादन करते.
म्हणजे रामचंद्र हरी घाटगे यांचा द्वितीय पुण्यस्मरण दिन आहे. त्यानिमित्तानं सर्व उपस्थित बंधू भगिनी, आज तात्याबद्दल काय बोलायचं? तात्यांचं एक मला वाटतं आमच्यासारख्यांनी अनेक गुण घेण्यासारखं आहेत, परंतु सध्याच्या पिढीला शक्य नाही. तरी पण सुरेश यांना त्याचा वसा चालवलेला आहे आणि आम्ही त्याप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही देखील थोडं काम करतो. त्याचप्रमाणे आज ती नवीन संकल्पना एक यर्नाळ्यामध्ये राबवलेली आहे, ती म्हणजे मला वाटतं त्यामध्ये चौगुले सरांचं पण योगदान मोठं आहे. त्यांनी पहिला सुचवलं काय हे हार तुरं आज आणले उद्या बाद होतात, ते परवाचं खत करायला लागतं किंवा ते कुठं पण पडतात. म्हणजे ज्या आदरानं आपण त्याला फुल वाहतो ते फुल दुसऱ्या दिवशी कुठं गटरीत किंवा घाणीत पडतं आणि मग त्या ज्या फुलाचा मान असतो त्या फुलाचा मान सगळा कुस्करला जातो. त्याऐवजी आपण सर्वांना एक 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 झाड देऊ, प्रत्येकाने झाड जगवावं. आणि ते झाड जगवावं म्हणजे काय माहिती आहे काय, त्या झाडात मी सगळ्या भगिनींना विनंती करतो, त्या झाडात तुम्हाला तात्यांचा आत्मा दिसेल, अशा पद्धतीने तुम्ही झाड जगवा. कारण ते तात्याच्या पुण्यस्मरणाने तुम्हाला झाड मिळते, त्यामुळे तुम्हाला तात्या दिसतील, तात्याचं कर्तृत्व दिसेल, तात्यांचा एक सगळं तुमचं मार्गदर्शन कला दिसेल. तर प्रत्येकाने हे झाड जगवावं असं मी सगळ्यांना विनंती करतो. आणि या सगळ्या त्यांच्या तात त्यांच्या तेच की त्यांच्या नाते आहेत, त्यांच्या काही पुतण्या आहेत, ह्या सर्वांनी देखील खरोखर चांगला उपक्रम लावलेला आहे. त्याला हात आणल्यापेक्षा त्याला वही, पुस्तक, पेन, पाटी, शैक्षणिक साहित्य आणलेलं आहे. अजून मी हा बोलू शकलो असतो, कारण मला सरांची ऑर्डर आहे, एक मिनिटात संपवा म्हणून मी एवढं बोलून माझं मी भाषण.
फार मोठं आपत्ती संकट यायचं त्यावेळेला तात्या त्या जातीनिशी तिथं हजर असायचे. उदाहरणार्थ मला जे अनुभव आले तात्यांच्याकडं की त्यांना ज्या गोष्टी माहीत असायच्या पण त्या आमच्या आम्हाला विश्वासात घेऊन करायचे की गुरुजी ते असं केलं तर चालेल काय, तसं केलं तर चालेल काय. मधल्या काळामध्ये फार मोठं येरनाळावर संकट आलं होतं, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल. पाण्याचं फार मोठं दुर्भिक्ष होतं. त्यावेळेला ह्या चारी बांधवाने, चारी बंधूंनी येरनाळाला पाण्याचे टाकीतलं पाणी आपल्या संपेपर्यंत आणि पाणी चालू करून आणि जाई लाईट जाईपर्यंत आम्हाला सगळ्यांना जगवलं, हे अत्यंत आणि अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या गोष्टीसाठी तात्यांच्यासाठी टाळ्या वाजवायला पाहिजे. का तर तो प्रसंग इतका वाईट होता की आमच्या मिसेस म्हणा किंवा आमच्या भगिनी म्हणा एक काकत घागर घेऊन, एक डोक्यावर घेऊन त्या आमच्या कागवाडींच्या मळ्याला जायचं, त्यांनी केव्हा बोर चालू करतील त्यावेळेला पाणी भरायचं आणि मग यायचं. ह्या मंडळींनी दाजी असू देत कुणी असू देत ही पाच पाच चाव्या जोडून ओळीन पाणी घ्या, असे फार मोठं दुर्भिक्ष वाईट होतं. हे स्वतः मी भोगले, हे तात्याने करून दिले आम्हाला. म्हणून तात्यांच्या विषयी केव्हा तरी मला बोलायचं होतं. आज तो संधी आली, योग आला. मला तात्यांच्या बारा दिवसाच्या दिवसा काहीतरी मला लेख लिहायचा होता, पण माझ्याच घरी अडचण आल्यामुळे मी येऊ शकलो नाही. सुरेश लक्षात ठेवायचं, ते मी करणार होतो पण ते आलं येऊ शकलो नाही मी. तर आज जी मंडळी तुम्ही तात्यांच्या फॅमिलीमधनं पुढं आलात, तात्यांच्या घराण्यातनं पुढं आलात, नाते असतील, मुले असतील, कुणी असतील, ह्या मंडळीने आपल्यासाठी मुलांसाठी जे काय आणलेलं आहे, वया असू दे, झाडं असू दे, काय असू दे, तुम्ही अवश्य द्या. ह्या घराण्याशी मी एकनिष्ठ एम आर वगैरे म्हणा, मंगलवहिनी म्हणा, ह्या आम्ही एकत्र काम केले. राजकीय भाषेत सुद्धा एकत्र आम्ही काम केले. ज्या ज्या वेळेला मंगलवहिनी इलेक्शनला उभारल्या त्या त्यावेळेला रामतात्यांनी म्हटलं मी मिळाले.
की तुमच्यापर्यंत मी कसा आहे किंवा त्यांच्यापर्यंत मी कसा गेलो, तात्यांच्या विषयी किंवा बापूदा असू देत किंवा लक्षुदा असू देत, दाजी असू देत, दाजी तर आणि मी दोघांनी एकदा एकाच व्यासपीठावर राजकीय काम केले. तात्यांच्या किंवा आता इथं राहिलेल्या सगळ्या मंडळींनी तात्यांच्याबद्दल जे काही शब्द चांगले काढलेत ते उत्कृष्ट काढलेले आहेत. त्याबद्दल मी या झाडाबद्दल किंवा वयाबद्दल काय बोलणार नाही. जे तात्याने आम्हाला दिलं ती वसा ही मंडळी पाठिंबाची बाळू असू देत, सूर्य असू देत, ही सगळी वसा चालवालेली आहेत. याचा आनंद मला खूप मोठा होतोय, कारण त्यांनी कधीही त्यांनी जे धडा दिलेला आहे तो गिरवाले आहेत, त्यात बंद कधी पाडलेला नाही त्यांनी. कुठल्याही माध्यमातून असू देत, बाळू असू देत, नाना असू देत, ही सगळी नक्की मदत करतात हे आम्हाला माहीत आहे. त्याबद्दल या परिवाराला, या मंडळींना, या सर्व असणाऱ्या त्यांच्या नाती गोत्यांना सर्वांना आमच्या ग्रामस्थातर्फे, येरनाळ ग्रामस्थातर्फे आणि माझ्यातर्फे लाख लाख शुभेच्छा. आणि एवढं बोलून मी इथं थांबतो.
प्रतिष्ठित नागरिक रामचंद्र हरी घाटगे यांचं द्वितीय पुण्यस्मरण. एक एवढं म्हणजे ना घाटगे परिवाराचं कौतुक करावं वाटतं मला पहिला तात्यांचं की एवढ्या मुली ते एवढी मुलं आणि एवढी नातवंड एक संघ ठेवणं थोडं सोपं नाही. कारण आपण बघत असतो आताची विचारसरणी काय चालू आहे, एका घरात दोन भाऊ असलं तरी त्यांचं पटत नाही आणि एवढं कुटुंब मोठं तात्यांनी एक संघ ठेवलं, मग मुलं कोण शिक्षणात असतील, कोण बिझनेसमध्ये असतील, त्यांना घडवण्याचं काम हे तात्यांचं आहे आणि त्याचबरोबर त्यांना सुद्धा घरातल्यांनी साथ दिलेली आहे. ह्या कार्यक्रमाप्रसंगी मी एवढंच बोलतो की फॅमिली एक संघ ठेवण्यासाठी म्हणजे घरातील कर्ता माणूस फार महत्त्वाचा असतो आणि तात्यांनी ती जबाबदारी पार पडलेली आहे. त्याच पाठोपाठ सुरेशांना असतील, वाळवांना असतील, त्यांची पूर्ण फॅमिली असतील, त्यांनी सुद्धा समाजकार्यात भाग घेऊन मग धार्मिक असून देत, राजकीय असून देत, प्रत्येक गोष्टीत त्यांनी भाग घेतात. गावातील कुठलंही म्हणजे चांगलं काम असेल तर त्यांचा मनापासून तन मन धन आपलं वेळ देतात, सगळं खर्च करतात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवतात. आज या कार्यक्रमाप्रसंगी त्यांच्या मुली असतील, नाती असतील, त्यांनी हा वयावाटपचा कार्यक्रम हा जर दिसायला तुम्हाला छोटा असेल पण ह्याच्यातनं तुम्ही एक बोध घेण्यासारखं आहे की आपण बऱ्याच वस्तू वगैरे वाटतोय, ताटं वाटतोय, पण ह्याच्यातनं एक शिक्षणाची पिढी घडत असत्या. आणि त्याचबरोबर नामदेव चौगुले सरांनी सांगितलं की झाडे लावा आणि झाडे जगवा, नुसतं झाडे लावा आणि झाडे जगवा म्हणून काही चालत नाही. आज जर ती कोणाला एक झाडं दिलं तर ते इथून पुढे सुद्धा प्रत्येकाने घेतलं पाहिजे की एक जसं आपण ज्यांना मुलं नसते ती मूल दत्तक घेतोय तसं झाडं घेतली पाहिजेत आणि ती झाडं जगवायचं काम हे आपण केलं पाहिजे. या कार्यक्रमाचं मी एवढंच बोलून माझं छोटंसं दोन शब्द संपवतो.
खरोखर चांगला निर्णय घेतलेला आहे. मुलं मुला शाळेच्या मुलांना मुलींना वह्या, पुस्तक व झाडे वाटप करण्याचा खरोखर या विचाराचा मी खरोखर आपल्या मनापासून स्वागत करतो आणि धन्यवाद देतो.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.